आज आम्ही आलो उरूस फिरायला आणि आता दर्ग्यासमोर आहे. दर्ग्याचं रोशनी बघा किती सुंदर केले, मस्त छान वाटायला लागले मेरा साहेब दर्ग्याचं रोशनी. इथं आहे मिठाईचं दुकान. उरूसमध्ये मिठाईचं दुकान आले. शेव पापडी, चुरमुरे. बघू आता दुकान कुठले कुठले आल्यात उरसामध्ये. खेळणीचं दुकान आहे, सुंदर सुंदर खेळणी आहेत. इकडे चमचे प्लेट आहेत. नवीन नवीन बॅगा आल्यात, दुकान आहे बॅगाचं. हां, उरसाला आले प्रिया आणि संगट आहे बायको आणि मी आलोय. किती छान उर्स भरले बघा. छान छान कप बशे वगैरे आहेत, वेगवेगळ्या डिझाईनचे अडकवले तिथं. इथं बॅस्केट बघा किती सुंदर आहेत. खूप गर्दी आहे उरसामध्ये. भांडी बी आल्यात छान छान. लेडीज साहित्य आहे इथं दुकान. प्रिया आणि बायको एन्जॉय करायल्यात उरूस. आपण पण एन्जॉय करू त्यांच्याबरोबर. लहान लेकरू रडायला आले गर्दीमध्ये. छान छान टॉप आले तिथं, ड्रेस मस्त मस्त टॉप आहेत.
परत दुकान आहे मोठं इथं. घड्याळाचं दुकान आहे. किती सुंदर सुंदर घड्याळ आहे तिथं. फुगे फोडायचं आहे इथं दुकान. मस्त वाटायला लागलंय उर्समध्ये. छान छान भांडीचं दुकान आहे. पातेलं बघा किती सुंदर आहेत.
मोती कंकणगण, बॉलगन, बार्बी सेट, बाहुबली बाण, ठोका, बॉलिंग पिन यापैकी कोणतेही खेळणी खरेदी करा. किंमत फक्त.
मस्त छान छान झोळे आलेत.
ಅದಕ್ಕೆ ಆಡೋಂಗೆ ಏನಿಲ್ಲ. ಇದು ಎಷ್ಟು?
किती सुंदर सुंदर प्लॅस्टिकचे झाड आहेत बघा. मस्त छान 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 डिझाईन आहेत. किती छान छान बलून आले. मस्त वाटतंय बलून.
मला तर पूर्ण सिरीज पाहिजे आहे. ही चौथी.
पोरं किती एन्जॉय करायला. किती मस्त छान वाटायला लागले. पोरं बी आनंद घ्यायला लागले. चला की पुढं. बघा किती सुंदर सुंदर पाळणा आलेले आहेत वेगवेगळे. हे मोठा झुलता आहे, तिथं उंच आहे, छोटे छोटे पण आले. इथे आहे. इथं भवरा आहे. ते एक मोठा झुला आहे, झुलता आहे. चला, आता उरूस फिरून झाले. आता आता जाऊया घरी परत. भरपूर फिरले.
होय, चष्मा घालते तिने.
पुढं. चला, खेळण्याचे दुकान. पिया ज्यूस पिया. चला, ज्यूस पिया. ते कुठलं आहे? तीन मँगो द्या. नडी म्हणून.
ಅದು ರಿಂಗ್ ಲೈಟ್ ವಾಲ.
चला.
ಏ ಕಾಕ, ಜರ ಹಾತ್ ಹೋತಲಕ ಚಂದ ಅನಿಸ್ತೈತೆ. ನನ್ ಕೋಳಿ ಹಿಂಗ ಜರ ಬ್ಯೂಟಿ ಬೋನ್ ಅದಾವಲ್ಲ, ಚಂದ ಅನಿಸ್ತೈತೆ.
ते काय हार पाहिजे म्हणून त्याला. घे घे, त्याला कुठलं पाहिजे बघ. बाकी त्याला कुठलं पसंत आहे.
ಮಸ್ತ್ एक हे 100 रुपये.
ಏನಾತು ನಡ್ರಿ.
100.
हां हां.
ಏ ಪ್ಲಾಜೋ ಇರೋದಿಲ್ಲ ನಡಿ.
गर्दी फुल आहे. काय जायला पण वाट नाही आहे.
खाली 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये.
हा नाही त्याले मला मोठं पाहिजे. चला, दर्ग्याची कमान बघा किती सुंदर दिसतंय. लाइटिंग मस्त झाले.
ये क्या होता है, ये गोल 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 ये वाला क्या होता है? ये वाला दांत टूटते हैं, बच्चे से
मिठाईचं दुकान आहे इथं. किती सुंदर सुंदर मिठाई आहेत बघा. इथं मस्त मिठाई ठेवलेलं आहे.
आलो उर्साला.